वारंवार दूध उत्पादकावरती अन्याय झाला आहे. हे सरकार जसं दोन हजार चौदापासून हे सरकार आले तसं वारंवार दूध उत्पादकावरती अन्याय झाला. म्हणजे जसं आता महागाई वाढली त्याप्रमाणे दुधाचा खर्च म्हणजे पशुखाद्य खर्च असेल, चारा खर्च असेल, हा सर्व खर्च वाढला, परंतु दुधाचे बाजार अजिबात वाढले नाही. काही एक जुलै एक जुलैला दुधाचं पाच रुपये अनुदान त्यांनी शासनाने जाहीर केलं आणि तीस रुपये रेट जाहीर केला. परंतु आज वीस ऑगस्ट एकवीस ऑगस्ट आलं, परंतु एक रुपया दूध उत्पाद दूध उत्पादकाच्या खात्यात अजून जमा झालेला नाही. वारंवार अन्याय झाला आहे. म्हणजे आता अशी परिस्थिती आहे, दूध उत्पादक फक्त बोलणं बोलायचं कुठं बोलायचं कुठं. मी स्वतः शंभर लिटरचा गवळी आहे बाप्पू, मी शंभर लिटर स्वतः गवळी आहे. इतका अन्याय शेतकरी दूध उत्पादकावरती चाललेला आहे, नाहीच परवडत. कसं बी करा तुम्ही, चाऱ्याचा खर्च वाढलाय, भुसाचा भुसा गोळी वाढले, सगळं वाढले, फक्त शेतकऱ्यांनी बोलायचं कुणापाशी. मी वारंवार गेल्या वारी मी पाच रुपये अनुदानासाठी गेल्या वारीनी म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर त्या ठिकाणी चाचा मांडला होता विषय विषय मांडला होता, पत्र दिलं, निवेदन दिलं, ताईंनी बारामतीच्या कार्यक्रमात तो विषय मांडला आणि विखे पाटलापर्यंत ते पत्र गेलं. म्हणजे त्या मी आज खंत माझी दूध उत्पादक म्हणून आहे, इतका अन्याय झाला सध्या दूध उत्पादक नाही परवडत. चाळीस रुपये रेट झाला तरच कुठेतरी शेतकरी टिकल, अन्यथा नवीन व्यवसाय करणाऱ्याला अशी वेळ आली की त्याची इच्छा नाही नवीन व्यवसाय करता. आता मी शंभर लिटर सगळं भांडवल माझं स्वतः आहे, तरी मी कटाळले या धंद्याला. इतकी वारंवार या शेतकरी दूध उत्पादकावरती अन्याय झालेला आहे. आतापर्यंत ती कांद्याची थोडी बदलली, कांद्याला बाजार आहे तो पण परवडते, पण दूध उत्पादकावर तीस रुपये परवडत नाही. तीस रुपये डेअरीवाल्यांनी शंभर एकोणतीस अठ्ठावीस रुपये बाजार त्या ठिकाणी शेतकऱ्याला द्यायचा आणि पाच रुपये अनुदान सहा महिन्यांनी. अहो दहा दिवसाला फक्त दहा दिवसाचं गवळ्याला फक्त दहा दिवसाचं हे मिळतंय, की चाऱ्यावाला दहा दिवस थांबतोय, गोळी भुसावाला दहा दिवस थांबतोय, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. पाच रुपये अनुदान आज दीड महिना झाला, पाच रुपये अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा व्हायला तीन तीन हजार रुपये तुम्ही लाडक्या बहिणीचं जमा करता, परंतु ज्या कष्टाचा पैसा आहे, जो हक्काचा पैसा आहे तो का देत नाही? वारंवार दूध उत्पादक माझ्या स्पष्ट भूमिकेत जबाबदारीने सांगतो की शेतकऱ्यावर दूध उत्पादक ह्या सरकारचा कायमस्वरूपी अन्याय झालेला आहे. आणि ही जागा लोकसभा ह्या आमच्या दूध संघ दूध गावल्यांनी आणि दूध संघटनेनी दाखवून दिलंय. ही लोकसभेला ही जागा चाळीस टक्के मतदान दूध दूध उत्पादकाचं आहे. मी त्या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, चाळीस टक्के उत्पादन दूध उत्पादकाचं मतदान आहे. त्या ठिकाणी एकही मतदान व्यतिरिक्त गेलेलं नाही. ती शंभर टक्के ताई तुम्हाला झालेलं आहे आणि ती महाविकास आघाडीलाच मतदान होणार आता विधानसभेला दूध उत्पादकाचं. काही ठिकाणची तळतळ आहे. मी स्वतः शंभर लिटर गवळी हे मी या क्षेत्रात आज काम करतो, पंधरा वर्षापासून ताई मी दूध घालतोय. मला माहिती आहे आता काय परिस्थिती आहे, किती दिवस सहन करायचं, शेत दूध उत्पादकांनी किती दिवस सहन करण्याची वेळ आता राहिलेली नाही. त्याचा लवकरात लवकर हे अनुदान तरी काहीतरी ताई पाठपुरावा करून अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात लवकरात लवकर जमा करावं ह्या शासनाने. आणि इथून पुढं जेव्हा आपलं महाविकास आघाडी सरकार येईल तर ताई प्रत्येक वेळेस शेत दूध उत्पादक शेतकरी कसा टिकल आणि हा पुढे टिकण्यासाठी नवीन उत्पादक म्हणजे तयार कसा होईल यासाठी थोडंसं लक्ष घालून प्रयत्न असावा अशी माझी विनंती आहे. आणि या ठिकाणी मी माझं दोन शब्द दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडक्यातच बोलणार आहे, कारण का हा एक घरगुती कार्यक्रम आहे. मी फक्त तुमचे आभार आणि तुमच्या गाठीभेटी करण्यासाठी आले. आल्यानंतर तुमच्या सगळ्यांची जी काही वैयक्तिक कामं आहेत त्याचा फॉलोअप पुढच्या एक आठ दहा दिवसात आम्ही करून मी आप्पासाहेबांकडे मी सगळे पाठवून बरेचसे फोनही झालेले आहेत, कोणाचे राहिले असतील तर आपण आप्पासाहेबांना मला कुणालाही आम्हाला सांगितलं तर आम्ही त्याचा फॉलोअप करू. पण लोकस लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने जे मतदान करून कष्ट केले हे याचे आभार मानण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. दर महिन्यातून दौंडला मी एक महिन्यातून येतच असते आणि या भागातला सर्वांगीण विकास हा व्हावा याच्या बाबतीत आपण सगळेच कटिबद्ध आहोत. काही रस्त्याचे मुद्दे आहेत, जो आत्ता मला नाही भाऊ तुम्ही जो सांगितला नॅशनल हायवेचा जो विषय आहे तो नॅशनल हायवेची मीटिंग मी पुढच्या आठवड्यात लावते. आपण सगळ्यांनी त्या मीटिंगला हजर राहावं, आपण त्याच्यातून मार्ग काढू. पण आज खरं तर सगळे विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत आणि पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये संपूर्ण राज्याचा सर्वे चाललेला आहे आणि सर्वे झाल्यानंतरच कुठल्या मतदारसंघात एकतर कोण महाविकास आघाडी कधी कुणाकडे लढेल ह्याची क्लॅरिटी येईल आणि त्याच्यानंतरच या महिन्याच्या अखेरपर्यंत आमचा प्रयत्न राहील की सगळ्या ज्या त्या म्हणजे एक तर सीट वाटप आणि त्याच्यानंतर कॅन्डिडेट हे आमचा प्रयत्न आहे की एक सप्टेंबरच्या आत करावं. साधारण इलेक्शन हे नोव्हेंबरच्या पंधरा तारखेला येईल असं दिसतं आहे, म्हणजे दहा ते वीसमध्ये मतदान पण आणि मतदान पण होईल आणि रिझल्ट पण लागेल असं साधारण सरकारमध्ये जे आहे त्यांच्याकडून ऐकते. त्याच्यामुळे दहा दिवस गणपतीचे, दहा दिवस नवरात्राचे आणि दहीहंडीचे चार पाच, म्हणजे पंचवीस दिवस हे सणामध्येच जाणार आहेत. राहिले मला वाटतं एक पन्नास एक दि पन्नास साठ दिवसच राहतात. पुरा सप्टेंबर, पुरा ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये दिवाळी येईल, त्याचा एक आठवडा जाईल. त्यामुळे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमधले दिवस म्हणजे खरं तर पंच्याहत्तर दिवस आहे. पंच्याहत्तर दिवसमधले तीस दिवस हे सणांमध्येच जाणार आहेत. म्हणजे राहिले एक चाळीसच दिवस आपल्या हातात. पण तुम्ही सगळे नेहमीच तालुक्यात फिरत असता. तालुक्यात प्रचंड जन जनसंपर्क आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या आधीपासून आहे, त्यामुळे त्याची मला काळजी वाटत नाही. आणि ज्या दडपशाहीमध्ये आपण लोकसभेला जगत होतो ती दडपशाही मोडून काढायची ताकद ही तुमच्या सगळ्यांमध्ये, हे तुम्ही मतदानातून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे आज विधानसभेला तुम्हाला कोणी दम द्यायचा प्रयत्न करणार नाही, कारण का त्यांच्या लक्षात आलं आहे की दम दिला की मतं वाढत नाही, मतं कमी होतात. कारण का लोकं लांबून बघत असतात, पण जेव्हा बटन दाबायची वेळ येते ते तेव्हा स्वतःला योग्य वाटतं आणि लोकशाही पद्धतीनेच लोकं काम बघतात आणि त्याचाच मान सन्मान होतो. मला एकच आप्पासाहेब आपण अध्यक्ष आहात म्हणून विनंती करायची आहे की काँग्रेस, शिवसेना आणि आपले सगळेच मित्रपक्ष यांना प्रत्येक पदाधिकारी तुम्ही तुमची लिस्ट द्या. त्या महाविकास आघाडीचा ग्रुप आहे त्याच्यात तर माझा कार्यक्रम टाकलाच जातो, पण कोणी त्या ग्रुपमध्ये नसतील तर त्यांनाही टाका. म्हणजे असं कुणाला वाटायला नको की बाबा मला निरोप मिळाला नाही. यायचं नाही यायचं त्यांचा चॉईस आहे, पण आपल्याकडून आपण कुठलाही कार्यक्रम तरी प्रत्येक मित्रपक्षाचा मान सन्मान हा आपल्याकडून झालाच पाहिजे असा माझा आग्रह राहील. कारण या संघर्षाच्या काळात हे सगळे मित्रपक्ष पूर्ण ताकदीने आपल्याबरोबर उभे राहिलेत. मगाशी आणखीन एक मुद्दा कोणीतरी मांडला, त्या युवकांनी, कुठे गेला हा पोलीस स्टेशनचा, पोलीस स्टेशनचा एक मुद्दा कोणी मांडला? तुम्ही मांड कोणी मांडला? हां, तुम्ही मांडला. जी काही पोलीस स्टेशनची कंप्लेन आहे तुम्ही आजच तुम्हाला शक्य असेल तर आज तुम्ही पोलीस स्टेशनला जा, कंप्लेन करा. तिथून माझ्या किंवा नितीन माझ्या इंदापूरला येणार आहे, तिथे मला फोन करा. या मतदारसंघात पोलीसचा उपयोग किंवा गैरउपयोग हा कुठल्याही राजकीय हस्तक्षेपामध्ये चालवून घेतला जाणार नाही, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कुणाचीही ही दडपशाहीमध्ये आज राज्य चालणार नाही. पोलीस हे आपल्या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी आहे. सुरक्ष त्या वर्दीचा आणि पोलिसाचा मान सन्मान हा सगळ्याच पक्षाने केला पाहिजे आणि असल्या भानगडींमध्ये आपल्याला पडायचं नाही. पण चुकीचं कोण काम करत असेल तर ताकदीने आपण त्याचा विरोध करू आणि तुम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज एक खूप चांगला पण घरगुती कार्यक्रम इथे ठेवला.
आणि पुढच्या मला वाटतं पुढच्या सव्वीस तारखेला पुन्हा सोमवारीच आदरणीय पवारसाहेब दौंडला येणार आहेत. E P S ninety five म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या पेन्शनचे पैसे, त्यांच्या हक्काचे पैसे भारतीय जनता पक्षाने दहा वर्ष त्यांना दिलेले नाही, दहा वर्ष. त्यामुळे या कष्ट करणाऱ्यांच्या मागे आपण ताकदीने उभे आहोत. त्या सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला आदरणीय पवारसाहेबांचं मार्गदर्शन आहेच. कुठे आहे कार्यक्रम? याच हॉलमध्ये, याच हॉलमध्ये आहे. तर मोठ्या संख्येने आपण ज्येष्ठ नागरिक ते येतीलच. आपण सगळे त्या दिवशी जमून तोही प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करूया. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण माझं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून पुढचे पाच दहा मिनिटात कुणाचीही कामं जर राहिली असतील त्याला दहा मिनटं मी अजून वेळ देते आणि चार वाजता मी इंदापूरला जायला निघेन. पुन्हा एकदा आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.